हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे रामनवमी. तर रामनवमी निमित्त स्पेशल पूजा इथं माझी चालू होती. आज मी इथं अभिषेक घालून पूजा करणार आहे. तर फुलं वगैरे नव्हती, जास्त प्रसाद वगैरे काही बनवला नव्हता मी, पण आहे ती पूजा व्यवस्थित करायची होती मला, त्यामुळे इथं मी पंचामृतने इथं आता सगळ्या देवतांना अभिषेक घालते. तर इथं श्रीरामांचा माझ्याकडं फोटो किंवा मूर्ती नाही आहे, तर त्यामुळं मी इथं फक्त सुपारीला म्हणजे त्याच्याखाली पैसे ठेवून असं सुपारीलाच आपण कोणती ज्यांची प्रतिमा नसेल आपल्याकडे तर त्यांची असं देवता मानून असं स्थापना करून त्यांची पूजा करू शकतो. तर इथं मी फक्त आता सुपारीलाच असा अभिषेक घालून आता प्रत्येक देवतांना अभिषेक व्यवस्थित घालून एक एक छान इथं पूजा करते. तर याचा मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे की कसं म्हणजे पूजा करायची किंवा कशी मी पूजा करते. तर जेवढं मला माहिती आहे तेवढं मी त्याच्यात सगळं सांगितलेलं आहे. तर भगवान श्रीकृष्णांच्या पूजेत आणि श्रीरामांच्या पूजेत किंवा विष्णूंचा कोणताही अवतार असू तर त्यांना चंदन हे लावायचंच असतं नेहमी. तर त्यामुळं कधी पूजा करताना जेवढं आठवणीने हे चंदन वगैरे लावत जा. तर आता इथं मी तुळजाभवानीच्या मूर्तीला अभिषेक घालून घेते. सगळ्या देवतांचा अभिषेक घालून ज्यांचे त्यांचे वस्त्र वगैरे घालून माळा वगैरे घालून तर छान असं सगळी पूजा झाली. त्याच्यानंतर सगळ्यांना सगळ्यात पहिलं चंदन लावून घेतलं आणि ते नेहमी आपल्या मधल्या बोटाने लावायचं असतं हाताच्या. तर चंदन लावून झालं त्याच्यानंतर मग फुलं तर नाही येत आज, त्यामुळं फक्त मग हळदी कुंकू वगैरे देवीला वगैरे वाहिलं. तर ती ही आलेली मलाही लावू म्हणून ती पूजा करताना तिची लुडबुड असतेच. तर शेवटी फायनली पूजा झाली आणि त्याच्यानंतर नैवेद्य वगैरेही दाखवला. तर संध्याकाळी डायरेक्ट मग आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला चालू केले. तर इथं दाखवते. तर इथं काळ्या वाटाणा मी इकडं कुकरला लावला आहे आणि इकडं थोडंसं दूध गरम करत ठेवलं आहे, प्लस माझा चहाही ठेवला आहे. आणि केस विंचरायचे होते मला, पण आंबाडा बांधलेला होता नेमका सुटला, तर त्यामुळं केस म्हणजे हात खराब होईल मग म्हणून मध्येच काही बांधला नाही. नंतर केस वगैरे विंचरून बाकीचं पुढचं जेवणाला स्वयंपाकाला चालू केलं. आज पण स्वयंपाक थोडासा लवकरच करायला घेतला आहे, कारण पावसाचं पण वातावरण आहे बाहेर आणि परीला आज 6 महिने होते, तर तिचाही बड्डे थोडासा सेलिब्रेट करायचा होता त्यामुळं. तर इथं ह्यांनी आईस्क्रीम आणलेलं, तर ते पूर्ण आईस्क्रीमच्या डब्यामध्ये काढून ठेवलं. आणि आज कढी म्हणजे भाजीमध्ये फक्त कढी केली आणि जे काळा वाटाणे मगाशी शिजून घेतले तर त्याचे पूर्ण भाजी करते. तर हे आईस्क्रीम पूर्ण असं निघत नव्हतं, तर त्यामुळे स्पूननी मी व्यवस्थित असं काढून घेतलं की त्याला वेस्ट जाऊ नये म्हणून. आणि लगेच ह्यांनी टेस्ट पण केलं तर छान होतं, मँगो फ्लेवरचं होतं, अमूलचंच होतं ते पण. तर त्याच्यानंतर लगेच इकडं मी भात धुवून ठेवते. तर आता फक्त भाजी आणि भाकरी राहिल्यात, तर तेही पटकन बनवून घेते, कारण आज पाणीही येतं. मग पाणी यायच्या आधी थोडासा तिचा बड्डे सेलिब्रेट करायचा होता, तर काही छोटासा असं करायचा होता, असा काही मोठा नाही, घरच्या घरी फक्त केक कटिंग करणार होता मी.
तर मी हे स्पेशली तिच्या बाबतीत का करते, खरं तर मला आता धावपळ खूप होते, म्हणजे करायला होत नाही तिच्या विहीसारखं तिचं, पण ती मोठी झाल्यानंतर तिला असं वाटायला नको की म्हणजे तिच्या बहिणीचं केलं आणि तिचं काही जास्त नाही केलं. त्यामुळं मग मी शक्यतो प्रत्येक मंथमध्ये ट्राय करत असते की तिचं फोटोशूट पण व्हायला पाहिजे आणि जेवढं तिचं केलं ॲटलिस्ट तिच्या निम्मं तरी हिचं व्हायला पाहिजे म्हणून. मग इकडं आता भात धुवून ठेवला आहे, कढी पण फोडणी दिली आणि चहा पण मगाशी शिजवून ठेवलेला, आता दूध वगैरे घालून घेतले. तर मग मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलेलंच की गुळाचा चहा असा फुटतोय, त्यामुळं मी थोडासा उकळवून घेते शिजवून आधी. मग थोडासा पूर्ण चहा थंड झाला की मग त्याच्यामध्ये दूध टाकते, म्हणजे चहा फुटत नाही. तर आता छान इकडे चहा घेत घेतच मग बाकीच्या आता भाजीची पण तयारी करते. भाजीसाठी मग इथं फक्त कांदा थोडासा चिरून घेते. मसाल्याचं वाटण ऑलरेडी आहे, तर तेच मसाल्याचं वाटण थोडंसं टाकणार आहे याच्यामध्ये. कांदा फ्राय झाला की लगेच ते मसाल्याचं वाटण टाकून मग हा काळा वाटण असा बनवते. तर शक्यतो काळा वाटाण्याची आमटी मला म्हणजे चांगली लागत नाही, त्यामुळं मग असं मी थोडंसं सुकी भाजी करते त्याची, कारण डाळी वगैरे जास्त खाण्यात येत नाही, त्यामुळं थोडंसं असं काहीतरी खायला सांगितलेलं डॉक्टरने, पण जास्त होतच नाही, कारण म्हणजे सगळ्यांना म्हणजे असं भाज्याच फ्रूट्स किंवा व्हेजिटेबल्स वगैरे असेच यूज करते, जास्त डाळी वगैरे होतच नाही आहेत वापरात. तर आता ते स्वयंपाक करत करत लगेच भाकरी वगैरे करून घेतलं मी आणि त्याच्यानंतर लगेच मग परीच्या बर्थडेची तयारी केली.
आणि त्यासाठी स्वयंपाक मी आधीच करून घेतला.
तर पूर्ण 7:30ला माझा स्वयंपाक तयार होता. 7:30पर्यंत सगळा स्वयंपाक आवरला. त्याच्यानंतर मग 5-10 मिनटं थोडंसं रेस्ट घेतली, कारण कंटिन्यू सगळं करत होते. मग थोडा वेळ बसून लगेच मग त्यांचं आवरायला घेतलं. तर विहीने नेमकं एवढं रडायला चालू केलेलं, काय माहीत पूर्ण ह्याच्यातच अर्धा तास गेला. 8, 8:15पर्यंत मग आम्ही थोडंसं मग असं परीला ओवाळून घेतलं मी, ती थांबतच नव्हती. मग शेवटी तिला थोडंसं कसंतरी ओवाळून घेतलं आणि त्याच्यानंतर मग केक कट केला. आणि तर इथे केक कट करण्यासाठी त्यांनी मला बसायला सांगितलं, म्हणजे फोटो वगैरे काढता येतील, त्यामुळं मग थोडंसं मग आम्ही सगळे म्हणजे एक मोबाईल तर इकडं चालू होता शूटिंगसाठी आणि एक त्यांच्या मोबाईलवरती मग आम्ही फक्त सेल्फीज वगैरे काढले आणि छान असा परीचा बड्डे झाला. तर आता परी बघता बघता कधी 6 महिन्याची झाली ते समजलं नाही. तर आता खरं मला विहीपेक्षा परीमध्ये जास्त खूप ॲक्टिव्हिटी दिसतात, म्हणजे तिला खूप लवकर समजते. म्हणजे रडत असेल तर तिला थांब म्हटलं तर लगेच शांत होते किंवा अशा बऱ्यापैकी गोष्टी आहेत तर ती तिला लगेच समजतात. तर त्याच्यावरून असं वाटतं मला तिचं अंडरस्टँडिंग थोडंसं जास्त आहे. तर आता छान असा बड्डे सेलिब्रेट केला आम्ही. मग लगेच नंतर चेंज वगैरे करून घेतलं थोडेसे फोटोज वगैरे काढल्यानंतर. आणि मग बाकीचे पाणी वगैरे आलेलं, त्याच्यानंतर पूर्ण असे बिछाना वगैरे होते, तर ते मी सगळे धुवून घेतले. तर सकाळी थोडंसं ऑलरेडी मग मी ब्लँकेट वगैरे धुवून घेतलेलं, तर राहिलेलं ते पूर्ण आता रात्री सगळे सोफ्याचे कवर वगैरे जे पण होतं, बेडशीट वगैरे, तर ते रात्री सगळं धुवून काढलं. तर त्याच्यामध्ये खूप वेळ गेला. तर हे सगळं आवरायला, मग त्याच्यानंतर हे सगळं कपडे वगैरे टाकल्यानंतर मग जेवण केलं आणि पूर्ण मग 11 वाजलेले. तर 11 वाजता तरीही नॉर्मलच आहे हे टायमिंग आमच्यासाठी, कारण रोज झोपायला 12 ते 1 वाजतात. तर पूर्ण सगळे कपडे टाकून झाले आणि थोडा वेळ बसले मग. तर 11 वाजलेले आणि यांची अशी मस्ती चालू होती इकडं खाली. तर हा होता आजचा व्हिडिओ. जर आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर.